बाबा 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 बाबा, तर भाजी एक नंबर झालेली आहे. बघूया कशी झाली ती भाजी. लय मजा सासरवाडीत. <laughs> मामा असल्यावर आपल्याला काय बघायचीच गरज नाही, आहे का नाही मामा?
हा, मी असल्यावर काय घाबरायची गरज आहे?
मामा आमची इतके भारी तर ते ते माझ्यासाठी काही बी करतात.
तुला भाकर
त्यांना नुसतं म्हणलं का मटन आणा मटन, चिकन आणा चिकन, म्हणजे मामाचा जीवच आपल्यावर लय पहिल्यापासून.
तुला भाकर द्या त्याची.
हम्म.
कस काय भाजी?
तू खाल्लेस, तू दोन खाल्लेस.
अरे मी नाही खात रे इतकं.
भाजी छान झाली, भाजी छान झाली मामा.
खा खा.
छान झाली का?
काय भाजीला मीठ नाही, तिखट नाही, काही नाही.
आणि बसू
ह
काय मसाला बिसाला काहीच नाही तसलं.
ह
त्यांना दे पुन्हा.
जरा बोला ना तुम्ही.
तिला काय बोलायला लागतंय मला. ए दीदीची आई, का गं असं केलंस?
हा, काय झालंय?
भाजी असली बनत असते?
कसली बनवायची मग?
त्याला नाही मीठ का नाही मसाला का काहीच नाही, नुसतं काय हे उकड करून दिलीस काय?
सगळं चांगलं आहे त्यांना म्हणा खाऊ नका, राहून दे तसं. बस झाली नाटकं आता.
काय नाटक राहून द्या
होते बघू ना उचलून घरामध्ये.
काय तुमची इज्जत आहे का नाही
काय
हा, सगळं चांगलं झालंय.
काही?
काय झालं चांगलं? तुझंच बघावं लागलं आता.
काय तुमची इज्जत आहे का नाही मामा काही?
इज्जत
हा
आता दुसऱ्या बारला बघू आता इज्जत काय आहे ते.
अहो आत्ताच विचारा ना.
आणि दुसऱ्या बारला तिने अशी भाजी बनवून द्या, मग तिला तर म्हणतोय ना मी, कमून असं बनलं का?
अहो आत्ता विचारा नाही मग का कम कम अशी भाजी झाली. जरा जोरात बोला ना.
हाय.
तोंडातून आवाज निघतोय का?
घ्या ना लाकूड,
मी एका भुकी घालत असतो.
त्याला दिना.
लाकूड घ्या.
लाकडाची काय गरज आहे? माझ्या हातातून मनगट निभार आहे, एका ठोक्यात पाडू शकतो मी तिला.
काला चुरून, काला चुरून
कशाला चवना धो ह्या भाजीला काय मामा.
इथं
मी बरं का माझ्या बायकोला, तुम्ही तर तुमच्या बायकोला भेट
हम्म हम्म
कोणते?
असणार, पण माझी बायको मी एका राट्यात पाडीन अजून बी.
हम्म.
काय माझ्यात ताकद नाही काय?
बोला ना मग, ही भाजी बद्दल विचारा ना, ह्या भाजी तर विचारा ना, अशी कशी झाली मग?
मग विचारलं ना तिला भाजी का, तर ते म्हणले खायचं तर खा म्हणा, नाही तर बघून उचलून ये.
आणि मग तुम्ही बोला ना मग आता कमी कसं
आता कोंबडं कापून आणलंय सगळा माल.
तुम्ही बी काय आग लावे? तू आधी म्हणलात भाजी चांगली झाली ना, आता डबल म्हणायला लागला चांगली नाही झाली. भांडणं लावून देता काय त्या दोघाचे?
कुणी
भांडणं लावल्याशिवाय जिरत नाही काय तुमचं? खा गप, नाही तर उठा, नका खाऊ.
खायला लागला तर एका भाकरीचा काटा काढला आत्ताच्या आत्ता, वरून भांडणं लावते ते.
अगं दिदे, माल मसाला आणाय मी, तेल आणाय मी, सगळं मग टाकायचं तिला कळत नाही का?
हा.
अहो पप्पा, सगळं टाकलंय, तुम्ही खाऊन बघितली का भाजी चांगली झाली? चांगली झाल्याशिवाय खातेत का?
ती काय एवढी इडी आहे का? तिला कळत नाही का काय टाकायचं काय नाही? जावाय
नाही चांगली झाली तर तिथे राहून द्या बरं, जेवण जेवू नका मला.
राहू द्या.
जावा आलेत घरी, मग जावायला काय जेवा द्यावा, कसं द्यावा,
दे इकडं ताट, दे इकडं, मी खाते ते.
फेकून द्या ना.
राहू दे, राहू दे, जेवायचं राहू दे.
रोजच जावाई घरी
दूध
पटाय
रोज
भाकर वाढते त्यांना.
पाहिजे ना गोष्ट.
दूध भाकर खा तुम्ही, दे इकडं ताट.
दूध भाकर.
अहो मामा, आता सगळं तुम्ही आणतात ना आणि मग ह्यांना नुसतं करून घालू.
हो, हिला काय करून घालायला काय झालं?
हा.
भोक आला का?
द्या बरं तुम्ही ताट आता इकडं.
काय ताट घेते का तू बी मायसारखंच लागली बोलायला.
तुम्हाला पचनच होत नाही भांडणं लावल्याशिवाय. पप्पा गटा गटा खाते, चांगले नसते झाले तर कशी खाल्ली असती?
अगं भुकाच्या तडाख्यात खाणार माणूस.
आता बरंच भुकाच्या आगीला काहीतरी खातच ना माणूस.
तोंडाच्या गारीला काय करावं लागलं?
तुम्ही असं त्या पप्पाला जाळ्यात ओढितात ना
जनावर एखादं उपाशी असलं आणि त्याला पेंडी टाकली तर ते जनावर खाणार
गोड बोलून.
खाणार ते.
कर्तव्यच आहे ना.
म्हणजे जनावरच आहेत, खा.